बुलेटिनच्या सुरुवातीलाच अर्थातच बातमी आंदोलनाला आलेल्या यशाची. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलंय. जरांगे पाटलांनी सरकारने दिलेला GR हा स्वीकारलाय. यावेळी अभ्यासकांनी काही दुरुस्त्या सांगितल्यात, त्या आरक्षण उपसमितीनं स्वीकारल्या देखील आहेत. आणि त्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांना उपोषण सोडण्याची विनंती केली आहे आणि यानंतर जरांगे पाटलांनी लिंबू पाणी पिऊन उपोषण सोडलंय. गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू होतं, त्या आंदोलनाला आता यश आलंय.
7 दिवस झालेले आहेत की पाटलाचं कंटिन्यू उपोषण सुरू आहे. आता आल्यानंतर त्यांना चक्कर येत होते, याच्यानंतर पोटही दुखत होतं, ॲबडॉमिनल पेनही होता, BP त्यांचा 90/60 होता, शुगर ऑलरेडी आपण तिकडे केली होती 70s होती. तर एकंदरीत थोडीशी तब्येत जी आहे ती नाजूक आहेत आणि आता आपण सर्व प्रकारे ट्रीटमेंट सुरू केलेली आहे आणि त्यांच्या बाकीची टेस्टिंगही पाठवली आहे, ब्लड टेस्ट वगैरे.
बरं, पुढचे किती दिवस त्यांना सल्ला,
नाही, 1-2 आठवडे तरी त्यांना ट्रीटमेंटची सक्त आवश्यकता आहे असं मी सांगेल.
त्यांना दौऱ्यावर जाणं किंवा काही आता शक्य?
नाही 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 नाही, पुढचं तर 15 दिवस मिनिमम तर काहीच नाही.
तर जरांगेंच्या डॉक्टरांची ही प्रतिक्रिया होती.